आम्ही एकत्र होतोच ना त्यामुळं पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम वाद नाही स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय देईल त्या दिवशी एक व्हायचं संपला विषय निर्णय होत नाही तो पण लढत राहायचं पळत राहायचं जाणारच नाही बिलकुल नाही कदापि नाही कधीच नाही

असं म्हणलं तर मी त्याला उत्तर देईल तुम्हाला कोणी काही सांगत असेल सा त्याला मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड थोपडताय हो पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवाराची यादी त्यांनी जाहीर चार दिवसापूर्वी केली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता असं नाही आहे उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबईमधून आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या एक टेन्टेटिव त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना टेंटेटिव्ह सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून तशा पद्धतीने ते कामाला लागलेले आहेत अंबादास या नावाची वारंवार चर्चा, चर्चा ना। का ही काही पहिली वेळ नाही की तुम्ही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली पण खूप चर्चा कसं आहे आता ते आम्ही एकत्र होतोच ना त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काय बोललं असेल बोलत असेल त्यामुळे म्हणून काय चर्चेत जायचं असं तर पाहिजेच आता काय त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही याव म्हणून ते त्यांना विचारा मला कसा तुम्हाला फोन यायचे ना एकनाथ शिंदे नाही कामाला मी लावतो फोन विरोधी पक्ष नेता आहे राज्याचा जनतेचे एखादं काही काम असेल तर मला त्यांना फोन लावा लागेल ते काम नाही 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 असं मी कधी लावत नाही फोन फोन नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका